यांच्याद्वारा गुरुशिष्य परंपरा अंतर्गत गुरु राजूभाऊ वानखेडे आणि यांचा संच जिल्हा परिषद उच्च प्राथमिक शाळा झिलपा या ठिकाणी काही देशभक्तीपर गीत आणि तुळजी महाराजांचे गीत या ठिकाणी सादर करणार आहे. त्याकरता विद्यार्थी सगळ्यांनी आपला म्हणजे मस्ती न करता, गडबड न करता सगळ्यांनी ऐकायचं आहे. सर्वांनी शांत राहायचं आहे.
ए, हातगुणावर बसा रे.
मंजुळाबाई वानखेडे बहुउद्देशीय संस्था या वतीने आज आम्ही तुमच्या शाळेमध्ये एक छोटासा कार्यक्रम घेऊन आलेलो आहे. त्यानिमित्त सर्वप्रथम मी एक तुकडोजी महाराजांचं गीत, म्हणजे तुम्हाला सुद्धा त्याच्यामध्ये थोडा इंटरेस्ट येईल, सर्वांनी लक्षपूर्वक ऐका. तुम्हाला ती कहाणी सुद्धा माहिती आहे. मागची मुलं गडबड करू नका. शिवाजी महाराजांचं गीत आहे. शिवाजी महाराजांचं गीत आहे. जेव्हा आपल्या मुलाच्या लग्नाचं आवतं निमंत्रण, तुम्ही लग्नाच्या पत्रिका वगैरे देता ना, त्याप्रमाणे शिवाजी राजांचे मित्र सखा तानाजी, तानाजी मालुसरे आलेले आहे, दरबारामध्ये आलेले आहे आणि ते आपल्या मुलाच्या लग्नाचं निमंत्रण देण्यासाठी आलेले आहे. परंतु राजाने सांगितलं की अरे तान्या, माझं येणं होणार नाही. तेव्हा तानाजीने सांगितलं, राज, हा तान्या जित्ता असताना तुम्ही मोहिमेवर, मी कशासाठी मग? अरे नाही, तुझ्या मुलाचं लग्न कार्य आहे, तू तुझ्या मुलाचं लग्न कार्य उरक, मी हे कोणाला किल्ल्याची मोहीम जी आहे ती मी फत्ते करणार. तेव्हा सांगितलं, नाही राजा, पहिले लगीन कोंढाण्याचं आणि मग माझ्या रायबाचं, मग माझ्या रायबाचं. रायबा त्या तानाजीच्या मुलाचं नाव रायबा, तुम्हाला माहिती आहे, तुम्ही इतिहास शिकलेले आहात. शिकले आहेत ना बेटा? सर्व कुटुंबियानिशी ते तानाजी मालुसरे निमंत्रण देण्यासाठी गेले होते. रायबा सुद्धा होता, त्यांचे वडील शैलारजी हे सुद्धा होते. आणि तेव्हा सांगितलं, त्यावेळेचा हा जो पोवाडा आहे, मी थोडक्यात 2-3 कडव्याचा आहे, पण जास्त लांब नाहीये, पोवाडा खूप लांब लांब असतो, परंतु छोटासा आहे, मी सादर करण्याचा प्रयत्न करतो. मर्द मराठा वीर शिवाजी, मर्द मराठा वीर शिवाजी अवतरले जगती. तानाजी तानाजी शिवाजी तानाजी तानाजी शिवाजी तानाजी तानाजी शिवाजी तानाजी तानाजी शिवाजी तानाजी.
गड कोंढाणा सर करण्याला. गड कोंढाणा सर करण्याला पाठविले त्या मालासुरेला, पाठविले त्या मालासुरेला. कोणाला किल्ला काबीज करायचा होता आणि त्या कोणाला किल्ला काबीज करण्यासाठी मालासुरे, तानाजी मालुसरे आणि त्यांचे बंधू सूर्याजी हे सगळे गेलेले आहेत. गड कोंढाणा सर करण्याला पाठविले त्या मालासुरेला, पाठविले त्या मालासुरेला, संगे घेऊनी सूर्याजीला, संगे घेऊनी सूर्याजीला गेले गडावरती. तानाजी, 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 तानाजी शिवाजी, तानाजी, तानाजी शिवाजी, तानाजी, तानाजी शिवाजी, तानाजी, तानाजी शिवाजी. रात्र अंधारी काळोखाची, रात्र अंधारी काळोखाची. अंधारी रात्र होती. त्या अंधाऱ्या रात्रीमध्ये तानाजी मालुसरे, जयलाल मामा हे सगळे निघालेले आहे मोहिमेसाठी. आपल्या सख्या मुलाचं लग्न असताना मोहिमेवर मरण्याच्या दारीमध्ये चाललेले आहे. कोण कोण? तानाजी. रात्र अंधारी काळोखाची, वाट बिकट त्या सिंहगडाची, वाट बिकट त्या सिंहगडाची, करू.
प्रार्थना जगदंबेची, करुणी प्रार्थना जगदंबेची. जय भवानी, जय भवानी, हर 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 हर. करुणी प्रार्थना जगदंबेची, करुणी प्रार्थना जगदंबेची. शूर ते लढण्या जाती, शूर ते लढण्या जाती, गेले गडावरती. तानाजी, तानाजी, तानाजी शिवाजी, तानाजी, तानाजी शिवाजी, तानाजी, तानाजी शिवाजी, तानाजी, तानाजी शिवाजी. शर्थ करोनी गड मिळविला, शर्थ करोनी गड मिळविला. शर्त करून म्हणजे लढाई करून. उदयभान राठोड नावाचा तो तिथे कोण होता? किल्लेदार. त्या उदयभान राठोडांनी कमल कुमारी नावाच्या मुलीला पळवून आणलेलं होतं. मोठा लंबा इतिहास आहे बालमित्रांनो, तू एखाद्या वेळेस तुम्ही वाचा. तर त्या उदयभान राठोडाला परास्त करण्याच्या प्रयत्नामध्ये थोडा वेळ झाला, काही सेकंदाचा, आणि माझा भाऊ सूर्याजी आला की नाही, थोडा वळला, एवढ्यामध्ये वार केला आणि उदयभान राठोडाने तानाजी मालुसरेला पाडला. परंतु आपला मुलगा इथे धाराशी पडलेला आहे हे बघितल्याच्या नंतर शेलार मामा, 80 वर्षाचा म्हातारा, तोंडामध्ये एकही दात नाही, या 80 वर्षाच्या शेलार मामानी उदयभान राठोडाचं नरड फोडलं हिरड्यांनी, हिरड्यांनी. आणि छातीवर बसून त्याला मारला. कोणाला? उदयभान राठोडाला. गड आला पण सिंह गेला, गड आला पण सिंह गेला, तुकड्या दास मध्ये खळळला.
तुकड्या दास मने अडअडला, तुकड्या दास मने अडअडला, झेंडा गडावरती. तानाजी, तानाजी शिवाजी, तानाजी, तानाजी शिवाजी, तानाजी, तानाजी शिवाजी, तानाजी, तानाजी शिवाजी. मर्द मराठा वीर शिवाजी अवतरले जगती. तानाजी, तानाजी शिवाजी, तानाजी, तानाजी शिवाजी, तानाजी, तानाजी शिवाजी, तानाजी, तानाजी शिवाजी. जय भवानी. हर हर.